लाईट काढून आले. वायर काढायची राहील फक्त. झालाच नाही हो माझा. नमस्कार वहिनी, नमस्कार ताई साहेब. काय चाललंय? तब्येत कशी आहे? रामकृष्ण हरी हो. रामकृष्ण हरी. लय दिवसातून आल्या हो वहिनीला भेटायला. बघा, बकरं सोडायचे आता. काहीतरी प्रॉब्लेम झाला आज मोबाईलच्या. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. जय बाळूमामा. आज पाऊस आहे म्हणून आज घरी आहे हो का? <laughs> मग काय, आपली शेतकऱ्यांची कामं चालूच राहतात हो ताई साहेब. काय म्हणताय चॅनेल? मुलं कशी आहे दादा? काय करू, वेळच नसतोय. चालतंय चालतंय. काय मला पण सोडायचंय बघा. आता आवरलंय सगळं वाड्यावर. हे काठी काढतात, काठी नाही तुमच्या भावाला. त्यांचं झालंय काठी काढायचं काम तिकडं बघा पिकअपकडं. पाऊस नाहीये बरं का एवढा का इथे येते. काठी काढायचं काम चाललंय, सगळं आवरलंय. आज वाडा उचलायचा आहे. आता कोकरं धरून लगेच जायचं वरण, मग गाडी घेऊन येणार ते पाठीमागून. शेतकरी वर्ग आहे आपला, काम असणारच आहे ना. पाऊस चालू आहे का? आमच्याकडे पण इथे जिम जिम आत्ताच पाळी आली होती, उघडली. मस्त जोरात चालू आहे चॅनल. मग <laughs> ननंदबाई कोणाची आवाज बिवाज नाही का मस्तपैकी, म्हणजे नाही का व्हिडिओ पण चालत आता. आता तर सांगितलं युट्यूबनी सगळे तोंडाचेच व्हिडिओ टाकायचे म्हणून, कोणाच्या गाण्यावरती नाही टाकायचे ना. हे तर सारखे गाण्यांवरती आपण थोडं का होईना बोलून टाकले पाहिजे राधिका ताई, आहे की नाही? तरच व्हिडिओ व्हायरल होत्यात. नमस्कार, लाईक केले, ओके, धन्यवाद मंगलताई. रामकृष्ण हरी, शुभ सकाळ. ताई बघा माझा प्रपंच, राधिका ताई, मंगलताई बघा ही फॅमिली एवढी माझ्या पाठीमागं. म्हणता वहिनीला बनत नाही, कसं बनणार? मी नाही घेत कोणाचा आवाज. मग तेच ना, तुमचाच घेतात लोक, तुम्हाला काही गरज आहे कोणाचा आवाज?
खरंच नाही घेतला पाहिजे कोणाचा आवाज ताई. तुमचाच लोक आवाज घेत्यात. नाश्ता झाला का? जेवण पण झालंय. डबा पण भरून ठेवलाय बघा तिकडं, सगळं आवरलंय काम. ते बघा तिथं वाडा आहे पिकअप पशी आपल्या. बघा कपडे बिपडे धुवून टाकलेत. त्या बारका ह्या मेंढ्या यायलेल्या आहेत. खूप छान आहे तुमची फॅमिली, अशीच आनंदात राहू. <laughs> हा हा ताई, भरपूर मोठी फॅमिली बघा. दोन माणसां फॅमिली भरपूर. तुम्ही केलं का जेवण? राधिका ताई, जेवण झालं का? काय बनवलंय आज जेवण? राधिका ताई नमस्कार हो मंगलताईंकडून. नमस्कार मंगलताई. ताई, काय बनवले भाजी आज? आज मी तर डायरेक्ट हरभऱ्याच्या डाळीची आमटी आणि चपाती बनवली. अरे लई छान झाली ती आमटी. मस्त कोथिंबीर आणि तीन होतं. भाजीला नसल्यावर मग आमटी बिमटीच बनवते. आज हरभऱ्याच्या डाळीची आमटी आणि चपाती बनवली. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. जय बाळू मामा. ओके वहिनी, लाईक केलं. आता जरा आराम करते. बर बर, आराम करा. बाय, काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. आहे आज पाऊस तर झोपा थोडा वेळ, जाऊ द्या, रोजच काम आहे आपल्याला. झोपा झोपा ताई. आल्या तरी बास आहे माझ्या लाईव्हला थोडा वेळ का महिना, पण तेवढंच बरं वाटतंय. राधा कृष्ण, राधा कृष्ण गोपाल कृष्ण, राधा कृष्ण गोपाल कृष्ण. बोला बाळूमामाच्या नावाने चांगले. रात्री मंगलताई खूप छान दिसत होत्या हो. साडी मेकअप लई छान दिसल्या रात्री. कोणतरी आलता फेक आयडीवाला, पण त्याला शिवाभाऊनी मागून लई शिव्या दिल्या. जेव्हा तुम्ही नाही का ब्लॅक कॅमेरा केला ना तेव्हा काय होतं, मेकअप वगैरे करून असलं ना तर मग जास्त फेक आयडीवाले हे करतात. बोलत होता तो, पण शिवाभाऊनी मागून लई शिव्या दिल्या. मी थोडा वेळ होते, नंतर मी झोपले, मला झोप लागली होती. बोला पटकन, चला 5 मिनिटं लावी फक्त 5. लगेच बकरं सोडायचेत, वेळ झालाय, 11 वाजलेत. 11 नाही, 11:30 वाजायला आलेत. पुन्हा पाळी मागून येईन, त्यांच्या पण पोटात काहीतरी घातलं पाहिजे नाही का. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भले, मेंढी माऊलीच्या नावाने चांग भले, राजा घोड्याच्या नावाने चांग भले, मुळे महाराजांच्या नावाने चांग भले. बोला मंगलताई, काय भाजी आणली आज डब्यावर? 25 जण आहे सीसीला. चला पटकन लाईक करा, कमेंट्स करा पटकन. 5 मिनिटात लाईव्ह बंद होती आपली. हो. उठा उठा उठा. हो.
माझा याचे भान जरासे राहू द्या रे, जरासे राहू द्या. उठा उठा. हा उंच हिमालय माझा, हा विशाल सागर माझा, या गंगा यमुना शेतीवरती बाग बगीचा माझा, हा देश माझा याचे भान जरासे राहू द्या रे, जरासे राहू द्या. बोला बोला. रामकृष्ण हरी. जय बाळूमामा, जय बाळूमामा. बाळूमामाच्या नावाने चांग भले. चला, शिळ्या सोडून घेते. चला हा. बोला, कमेंट करा. बघा बैल. जाते मी भेटाया विठू माऊलीला, जाते मी भेटाया विठू माऊलीला, जाते माहेराला बाई मी जाते माहेराला, जाते माहेरा मी जाते माहेरा, जाते मी भेटाया विठू माऊलीला, जाते मी भेटाया हैया विठू माऊलीला, जाते माहेरा, जाते माहेरा. तरी प्रॉब्लेम आहे, लाईव्हला कमेंट येत नाहीये, रेंज प्रॉब्लेम आहे वाटतं. माहेरला काय आहे आता वहिनी? राखीला जा. <laughs> राखीलाच ना मग मी राखीलाच राखीलाच जाते माहेराला आता. मी कंटाळले तुमच्या दादाला भाकरी घालायला. या म्हणू ताई. रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी म्हणू ताई. गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. Like done. Okay okay, धन्यवाद. बघा आता बकरं सोडायचे ताई. तर बघा तिकडं वाडा आहे आपला, पिकअप उभा आहे बघा. मागून पाल केलं तर काठीच नाही. तुमची भाऊ काठी त्यात काठी. तोपर्यंत म्हटलं काठी काढेपर्यंत आपल्या शेळ्या सोडून घ्यावा, सोडायचे बकरं. आज वाडा उचलायचा आहे, सगळं गाडीत भरून ठेवलंय, फक्त कपडे बाकी आहेत. तुम्ही जा माहेरी, आम्ही लगेच दुसऱ्या. <laughs> तेवढ्यावर लय तडाखा आहे मात्र हा. तेवढ्यावर लय तडाखा आहे दादासाहेब. पाऊस आहे का आता? कोण देतं तुम्हाला आता? पुढंच थप्पीला नवरदेव लागलेत, लक्षात ठेवा. दुसरे आणायला आता स्वप्नात बघा, स्वप्नात आणायच्या दुसऱ्या स्वप्नात. आकाश.
आकाश दादा, स्वप्नात आणायच्या, स्वप्नात 10 10 15 15 आणायच्या बरं का. झोपलं का एक गेली का एक आली, एक गेली का एक आली, असं करायचं. स्वप्नात आणायच्या, रिअल आणायच्या म्हणजे लय अवघड आहे. पुढचेच नवरदेव थप्पीला पडलेत. आणि तुमची मुलं तर आता पाचवीला जायला लागली. ती एक मुलगी माझी सहावीला, एक मुलगा आता माझा चौथीला आहे. काय नाही, आम्ही आणतो बरोबर शोधून. आकाश, रामकृष्ण हरी माऊली. मुलं रट्टून काढतील, लक्षात ठेवा. रामकृष्ण हरी मावशी. आकाश दादा, पुढचे थप्पीला लागले, त्या थप्प्या निघू द्या आधी, मग तुम्ही आणा दुसऱ्या. आम्ही भेटलं हे नशीब समजा, नाही तसंच राहावं लागलं असतं. कळलं का आकाश दादा? म्हणून ताई बरोबर आहे का नाही? भावाच्या बाजूनी का माझ्या? बरोबर टायपिंगला येतो आकाश. <laughs> हे बरोबर टाय येतो आकाश. हो ना, कशी बाजू उचलली पटकन. म्हणून ताई बरोबर आहे का? स्वप्नात आणायच्या, स्वप्नात आकाश दादा, 10 10 15 15 स्वप्नात आणायच्या. असली आणून दाखवा मग खरंच म्हणून आकाश दादा आहे आणि पप्पू दादा आहे. <laughs> म्हणत आहे बरोबर का नाही? नाद नाही करायचा, नाद केला तर वाया नाही गेला पाहिजे. बोला, का थांबले आकाश दादा? हो ना, आता अवघड आहे बायको मिळणं. हो ना आकाश दादा, काय गायब झाले काय? काय नाही, ती खूप प्रेम करायला एकदम पोरांवरती. मग कसं काय पोरं हाणतील? तुमच्यापेक्षा जास्त प्रेम करेल ती पोरांवरती, मग काय कराल तुम्ही? असं थोडी आहे. आई ती आईच असती, आईची जागा कोणी घेऊ शकत नाही. कळलं का आकाश दादा? आणि माझी मुलं कशी आहे ते म्हणून ताईला चांगलं माहिती. No entry, तुमची एंट्री बंद होऊन जाईल डायरेक्ट. राजन गौरी कशी म्हणून ताईला विचारून घ्या एकदा आकाश दादा. तुम्ही नसन बघितले अजून माझ्या मुलांना. तुम्ही फक्त नाद करून बघा, तुमचा नाद कसा आम्ही वाया लावतोय. आई ती आईच असते, आईची जागा कोणी घेऊ शकत नाही. नमस्कार वहिनी, पाऊस नाही का? नाही अर्चुताई, पाऊस नाहीये. रामकृष्ण हरी, स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये. लाईक डन, ओके, धन्यवाद. गुड मॉर्निंग अर्चुताई. हो ना, हकलून देतील नवीन आईला. <laughs> राजगौरी कसे, मग तुम्हाला राहावं लागेल माहेरीच. असं शक्य नाही. माहेरी कशाला? शून्यातून विश्व निर्माण करतात काय काय बाया. मी पण न काय केलेलं, पण पूर्ण या बघा एवढी जबाबदारी सांभाळते. माहेरी राहायची मला गरज नाही. कसा आहेस आकाश, बरा आहे का तू? माहेरी राहायची गरज नाही मला.
एक मुलगा आहे माझा इथं, मुलगी आहे. एवढ्या माझ्या मेंढ्या आहेत, सासू सासरे आहेत, ननंदबाय आहेत. अशा म्हणून त्यांच्यासारखे इंस्टाचे चॅनल आहे का नाही? इंस्टावर आहे ना मी अर्चुताई. पप्पू कुलाळ म्हणून आयडी आहे आपली. माझं नाही स्वतःचं, आमच्या दोघांचं एकच आहे इंस्टा. इंस्टाचे चॅनल आहे का नाही? आहे ना. अशा माझ्याच मनुताई, अर्चुताई झालं, मनुताई झालं, एवढ्या माझ्या ननंदबाई आहेत. तुम्हाला चोप देतील मस्त. मावशी तुम्ही कशा आहात? आकाश दादा शेळ्या किती सांगितलं नाही मला. शेळ्यांचाच फोटो आहे. मी मस्त आहे. म्हणून ताई काय बनवलंय? मला आज भाजीला काही नव्हतं, होतं भेंडी पण मला आवडत नाही. मग मी आज ओके, मी आज हरभऱ्याच्या डाळीची आमटी आणि चपाती बनवली, कोथिंबीर होती. पण आमटी कशी बनवली तुमच्या भावाला विचारा. एकच नंबर पार. नात करताय काय? एकदा वाड्यावर आमटी खायला येऊन बघा, मग म्हणशाल काय नुसतं भाग्यश्री हॉटेलचं नाद करताय काय. तुम्ही पण एकदा नाद करताय काय बघून या. गावरान शेळ्या तो आपल्याकडे आहे, 40-50 पर्यंत असतील. अरे बापरे, खूप मोठा बिझनेस आहे मग. एकच मिनिट हा. शेळीच करताय काय? एकदा वाड्यावर येऊन बघा जेवायला, गरमागरम चुलीवरचं जेवण. पालक पनीर बनवायचं आहे वहिनी. अरे बापरे, म्हणून तर आज लेट सांगितलंय थोडंसं. तुम्हाला माहिती आहे वहिनीला आवडतंय. <laughs> बरे बरे. दादासाहेब कसे आहे ताई? हाय या बाई, फाळकं लावा हो. हा चांगला आणि वाईट चांगलंच म्हणावं लागतंय की. एक मिनिट. हेर काय होतंय? थांबा बरं का, एक करडू सुटा नाही मला. तोपर्यंत आकाश दादा म्हणत आहे बोला. वाईट झाल्या आमटी म्हणून करतील काय? वाईट झाल्या आमटी म्हणून करतील काय? डब्याला घेवड्याची शेंग केली होती. आकाश का गाव कोणतं आहे? अहिल्यानगर. गप गुमानं खावा लागते. हा का? <laughs> नाही नाही, गप गुमानी खाणारी माणसं नाही तुम्ही. तुम्ही दुसरं आणणाऱ्या माणसं आहेत, दुसरी बघणारी माणसं आहेत तुम्ही. आमटी गपचूप खाणारी माणसं आहेत का? हम्म. भूक लाग त्यांना सोडा आता ओरडतात. हा, हे काय सोडायच्याची. जय बाळूमामा दादासाहेब, गणपती दादा जय बाळूमामा. आकाश दादा गावाचं नाव सांगा. गावाचं नाव सांगा बरं. हे काय सोडायचे. वहिनी साहेब जय मल्हार, जय मल्हार, जय बाळूमामा दादासाहेब. होड. आकाश दादा तुमच्या गावाचं नाव सांगा. अर्चुताई तुमच्या गावाचं नाव सांगा. मनीषाताई नमस्कार. वहिनी साहेब जय मल्हार, जय मल्हार, जय बाळूमामा.
राऊत दादा नमस्कार. गणपती दादा रामकृष्ण हरिमाऊली. अर्चनाताई नमस्कार. राधिका ताई नमस्कार. मुंबईचा आहे ताई मी. अरे वा छान. पुण्यावरून मनुताई आहे, मुंबईवरून पण एक मनुताई आहेत बरं का आपल्या. मुंबईवरून भरपूर फॅमिली आहे आपली. लक्ष्मीताई आहे, राधिका ताई गेल्यात बरं का, आल्या होत्या थोडा वेळ. पाऊस चालू आहे म्हटल्या वहिनी थोडा आराम करते, म्हटलं करा मग. मुंबईवरून मस्त आहे. पाऊस आहे का मुंबईला आकाश दादा? आणि मुंबईला म्हणताय शेळ्या कशा मग? मुंबईला कशा शेळ्या पाळताय तुम्ही? म्हणून ताई काय भानगड आहे, मुंबईला शेळ्या कशा पाळता येत्या त्यांना? खूप पाऊस आहे इकडे. नमस्कार दादा. आज सर्वांकुणाकडे आहे त्यांनी कमेंट करा बरं. आमच्याकडे नाही आज. येतो झिमझिम पण लगेच उघडतोय. आज आमच्याकडे सकाळपासून पाऊस आहे. हा ना, पुण्याला आहे ना. खोपोली माहिती आहे का तुम्हाला? खोपोलीमध्ये राहतो मी. हा, खोपोलीला यायचे बरं का. आमच्याकडे मुंबईच्या जवळ गाव आहे वहिनी. आमच्याकडे रिमझिम रिमझिम झड, आमच्याकडे पण रिमझिमच आहे. खोपोली माहिती आहे ना? आता येतात गुरुपौर्णिमेला, तिकडे यायची हे पहिले खोपोलीला. गुरुपौर्णिमेला का का कधीतरी येत होते हे. बऱ्याच वेळा खोपोलीला आलेली. या मग एकदा मेंढ्या वळायला माझ्यासोबत एक दिवस सर्व लाईव्ह फॅमिली. नात करताय काय? मेंढ्या चालल्यात पुढं, चला मेंढ्या वळायला या एक दिवस. माझी काठी कुठं टाकली पण मी? फड! म्हणून ताई दादाला दूर रविवारची सुट्टी नाही राहत का? येतात ना, येतात. सगळीकडे लोक असतात दादा आपले, आकाश दादा. कुठं मेंढ्या लागत आहेत? मेडिकल वर युट्यूब भेटते काय? मेडिकलवर युट्यूब भेटते काय म्हणताय? प्रत्येक ठिकाण असं आहे का तिथं मेंढ्या नाही असं होतच नाही, सगळीकडे मेंढ्या आहेत. हड!
रविवारी असते सुट्टी, मग तेच ना, रोज फिरायला ते रोज ड्युटीवर, रोज ड्युटीवर, एक दिवस त्यामुळे रविवारी सुट्टी असते का, तेवढंच बरं वाटतंय जरा. तुम्हाला काय आहे युट्यूब चॅनल, पण तर वाटतं एक दिवस तरी आपल्या माणसाने आपल्या सोबत राहावा. काय वाटत म्हणून ताई? रोज ड्युटी म्हटल्यावर वैतागून जात असतील ती. ड्युटी करणं म्हणजे काय सोपं काम नाही हो. छोटा बच्चा, ए छोटा बच्चा. Bye bye bye. पण आपलं माणूस आपल्या सोबत एखाद्या दिवशी असल्यावर बरं वाटतं नाही का? सारखंच इकडं तिकडं, इकडं तिकडं, इकडं तिकडं नाही म्हणताय ना, वरच असते. आहेत ना दादा आहेत, दादा असतात की हो, दाखवते ना. आकाश वाटतं भाऊराय अजून त्यांचे. मला दाखवते ना भाऊराय आमचे. बघितलं का आकाश दादा, आम्ही दोघं असतोय आणि ते गेले कुठं त्यांच्या गैरहजेरीत मग मी एकटीच असते हजेरी लावायला. मी नेहमीच हजर असते. हड, ते असतात गैरहजर. हाय या बाई. राहिलेले टाका बरं, मी पुढच्या हाणून आणते. फड, दोन तीनच राहिलेत. हड. नेटवर्क प्रॉब्लेम आहे वाटतं. अच्छा ओके. हो, ब्लर दिसतंय ना. हा थोडंसं मी इकडं खाली ना दादा, इकडं ब्लर दिसतंय. हाय या. हे हो, मनुताईकडं विचारा ना. मनुताईला माझी सगळी म्हणजे नाही का, सगळा इतिहास माहिती आहे मनुताईला. काय माहित नाही असं नाही. मुलं, आई बाबा सगळं माहिती आहे मनुताईला. लय जुन्या लाईव्ह मेंबर झाल्यात त्या माझ्या आता. हाय या. दोघं असतो, त्यांना काही काम असल्यावर मग मी एकटी असते. किती? 23. 80 मेंढ्या, 23 शेळ्या आणि एक गाय, असा प्रपंच आहे. आणि एक पिकअप आहे वाड्यावरती आपल्याकडे, एक शाईन आहे. आई बाबा म्हणजे सासू सासरे, दोन मुलं, मिस्टर आणि मी, असा आमचा परिवार आहे आकाश दादा. हड! हो, हो, हो. किती राहिले? हट! गाय सोडायची राहिली ना. मस्त. हा बघा, तुम्हाला दाखवतेच डायरेक्ट. बघून घ्या आकाश दादा बावराया.
वहिनीचं जोरात काम चालू आहे का नाही आकाश? नमस्कार सुनीताताई, रामकृष्ण हरी. राऊत गोट फार्म. हो ना मावशी, नाथखोळा. जेवण झाले की नाही दादा? जेवण झालंय ताई, जेवण झालंय आत्ताच. आणि येवा सोडल्यात मेंढ्या चरायला अशा. इकडे गाडी लावलेली पिकअप. आता बिराड भरले, आज दुसऱ्या वावरात जायचे. गुरु हॅलो हॅलो गुरुदास भैया, कैसे हो आप? वॉच टाइम किती बाकी आहे अजून? वॉच टाइम झालाय ताई पूर्ण. वॉच टाइम पूर्ण झालाय. मोनोचे चिन्ह अजून दिसेना. मोनो नाही केलं ताई, काय झालं थोडंसं मध्ये गडबड झाली होती, त्याच्यामुळं मोनो करायचं राहिलंय. पण वॉच टाइम पूर्ण झालाय. राज गौरी बरे आहेत का? हो, मजेत आहेत. तुला बरेच माहिती आहे किती कष्ट काम आहे ताई म्हणत आहे. आकाश दादा ना म्हणता काय मनीषा ताई? रेंज कमी आहे. रेंज रेंज पण भरपूर आहे ताई. आता येतो का आवाज सांगा व्यवस्थित. कोकरं धरायचं काम चालू आहे बारकाले. लहान लहान कोकरं आहेत. लाईक करा, कमेंट करा सर्वांनी आमच्या लाडक्या ताईला. हो हो, आकाशला बोलले. हो बरोबर आहे मनीषा ताई, आलं माझ्या लक्षात. हो ना हो मावशी, कष्टाचं काम आहे खूप. हो बरोबर आहे. आकाश दादा बघा आता झाली ड्युटी सुरू. आता संध्याकाळपर्यंत काही झालं तरी त्याला पर्याय नाही. मोनोची प्रोसेस करून घ्या की दादा. हो मनीषा ताई करायची, पण मला काय आम्हाला मोनो करायचं माहीत नाही. मला पण एवढं जास्त काय मोबाईलमध्ये समजत नाही. सुनीता ताई म्हणत आहे ओम नमः शिवाय. लाईक करा, कमेंट करा सर्वांनी आमच्या लाडक्या ताई दादा, लाडक्या ताई वहिनी दादाला. मनीषा ताई नमस्कार. मनीषा ताई, मनीषा सुनीता ताई नमस्कार करत नाही, त्याच्या पण आहेत शेळ्या दादा. हो मग आकाश दादाकडे पण शेळ्या आहेत का मनीषा ताई? जय शिवराय, जय शंभूराजे. धन्यवाद धन्यवाद सपोर्ट कमेंट केल्याबद्दल सुनीताताई धन्यवाद. सुनीताताई तुमची कशी तब्येत? मुलं बाळं बरे आहेत का सगळे? आणि काय कामं चालू आहेत आता सध्या? आमचं तर काय रोजचं हेच काम असतंय. बघा बघा असं इकडं ते पिकअप आहे, तिकडं पाल केलं होतं, तिथं विराट होतं आपलं. आता आणि बघा इकडं पाठीमागं वाघूर गाई सोडायची राहिली अजून. सुनीताताई रामकृष्ण हरी माऊली. जय शिवराय, जय शंभूराजे. धन्यवाद धन्यवाद. हा का?
हो ना, कोण मेलं तरी त्यांना सोडावं लागतंच. हो बरोबर आहे राऊत दादा, बरोबर आहे. हो दादा, 50 शेळ्या आहेत आकाशच्या. हो का मनीषाताई? मग मला माहीत नाही. मी आता बरेच दिवस झाले मनीषाताई, 2 महिने झाले मी लाईव्हवरच नाही. एकदा आलो होतो फक्त. खरं आहे आकाश. शेळ्या ज्याच्याकडे आहेत त्याला सुट्टी नाही कधीच. हो बरोबर आहे आकाश दादा. ज्याच्याकडे जनावर आहेत ना, शेळ्याच नाही ज्यांना आकाश दादा, फार गाया जरी असतील तरी त्याला सुट्टी नाही कधीच. आणि कोणत्याही कामाला मजुरीचा माणूस भेटू शकतो, पण या या कामासाठी मजुरीचा माणूस भेटत नाही. जनावरं सांभाळायला मजुरीचा माणूस भेटतच नाही. मनीषाताई म्हणत आहे हो ना. हो मनीषाताई बरोबर आहे. मनीषाताई इथंच आपल्या इथंच म्हणजे आमच्या इथं जुन्नर नारायणगाव जवळ एक नारायणगाव गाव आहे, तिथं हे झालं होतं ॲक्सिडेंट नाही का, गोड्यां बेरळ बेरळ गोड्यांवरती जात असताना एका बाईला गाडीने उडवलं, तर तिची जागेवरच जीव गेला तिचा, जागेवरच मरण पावली ती बाई. तर ती बॉडी त्यांनी तिथं झाकून ठेवली. तशी गावाच्या पुढं मेंढ्या ते सगळे गावाच्या पुढं नेऊन उभे केले आणि मग दिवस गाई असल्या तरी सुट्टी नाही. बरोबर. तर आमच्या जवळच उदाहरण ताई, नारायणगाव तर नारायणगाव पूनम हॉटेल आहे, पूनम चौक म्हणतात तिथं, त्या चौकात त्या बाईला उडावलं गाडीनी.